हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. Good morning. आता वाजलेले आहे सकाळचे साडेपाच आणि आज मी माझा सकाळचा साडेपाच ते अकरा वाजेपर्यंतचे धावपळीचा जो रुटीन असते ना तेच तुमच्यासोबत जे आहे इथे शेअर करत आहे. रोजची माझी जी सकाळ आहे ती सकाळी साडेपाच वाजताच होते. आज कालपर्यंत बघा साडेपाच वाजता लख्ख दिवस उजाडलेला असायचा आणि फक्त आठच दिवस झाले नाहीत तर बघा असा गच्च काळोख असतो सकाळी सकाळी. किती लवकर वातावरणात बदल होतात नाही का? दररोजचा माझा रुटीन झोपेतून उठल्याबरोबर मी जे आहे गॅलरीमध्ये येते, खूप छान तिथे माझ्या प्लांटसोबत वेळ घालवते. पण आता वातावरणात एवढा गारवा वाढले वाढलेला आहे की म्हणजे गार्डनमध्ये वेळ घालवणं आता शक्यच नाही. सो तरीसुद्धा पाच मिनिट जे आहे ती छान गार्डनमध्ये मी इथे घालवलेत आणि ना म्हणजे खूप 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 पॉझिटिव्हिटी येते गार्डनमध्ये थोडा वेळ जरी घालवला तर, आणि भरपूर जो आहे सकाळचा फ्रेश ऑक्सिजनसुद्धा मिळतो. तर पाच मिनटं गार्डनमध्ये घालवल्यानंतर आता आलेली आहे किचनमध्ये. मला सवय आहे सकाळी सकाळीच जे आहे मला तीन ते चार ग्लास तरी कोमट पाणी हे लागतंच. सो इथे मी पाणी तापायला ठेवलं, तोपर्यंत जे आहे भांडे आहेत रात्रीचे घासलेले ते जागेवर ठेवून देते. हा माझा रोजचाच रुटीन आहे. पाणी तपेपर्यंत माझे जे भांडे आहेत ते व्यवस्थित जे आहेत ज्याच्या त्याच्या जागी जा लागतात आणि स्वयंपाकाची भांडी मी गॅसच्या ओट्यावर काढून ठेवते. आणि रात्रीत जे आहे किचन एकदम व्यवस्थित क्लीन केलेलं असतं ना, त्यामुळे सकाळी सकाळी किचनमध्ये ना काम करण्याची मजा काही वेगळीच असते. अगदी फ्रेश किचन असतं आणि त्याला पाहून आपला मूडही फ्रेश होतो. आणि हा सकाळचा वेळ ना खरं सांगते माझा खूप निवांत असतो. मी सहा वाजता जरी उठली ना तरी माझे कामं आट आरामात होतात, कारण आरोही सव्वा सातच्या बसने जाते. पण मी अर्धा तास स्वतःसाठी लवकर उठते, कारण दिवसभरात एवढी धावपळ आपल्याला करायची असते का स्वतःला वेळ द्यायला शक्यच होत नाही. सो त्यामुळे सकाळी सकाळी ना हा जो सर्व वेळ असतो ना तो फक्त माझा असतो. कोणीही डिस्टर्ब करणारं नसतं, कोणीही आवाज देणारं नसतं, काहीही नाही. अगदी निवांत फक्त मी आणि मीच असते.
माझ्यासाठी. सकाळी सकाळी गरम पाणी प्यायचे ना खूप जास्त फायदे आहेत. गरम नाही, कोमट पाणी हं, नाहीतर विचार कराल की कडक. कोमट पाणी, चार ग्लास कोमट पाणी प्यायचा मी प्रयत्न करते. तुम्ही सुखासनात बसून प्या किंवा या हे जे तुम्हाला दिसत आहे हे मलासन आहे, या आसनात बसून प्या. पण एक मला इथे तुम्हाला म्हणजे सांगावंसं वाटतं, मलासनातच जे आहे पाणी प्यायचा प्रयत्न करा. त्याचे म्हणजे खूप सारे बेनिफिट्स आहेत आपल्या शरीराला. मुख्यतः आपल्या बायकांना पिरियड्सचे जे प्रॉब्लेम असतात ना ते म्हणजे हाफ होऊन जातील. तुम्ही एक महिना फक्त ट्राय करा, मलासनात बसून तीन ते चार ग्लास पाणी प्या, पिरियडचे अर्धे जास्त प्रॉब्लेम जे आहे तुमचे इथे सॉल्व्ह होतात. सो मी तीन ग्लास पाणी पिलं आणि त्यानंतरनं आता मी तुम्हाला सांगते, जवळपास नवरात्रापासनं जेव्हा पिहूची तब्येत खूप खराब होती तेव्हापासनं एक्सरसाइज टोटली बंद झालेली आहे माझी. कारण क्लिनिंगची कामं चालू होती, त्यात पिहूच्या मागे त्यानंतर धावपळ झाली आणि त्यानंतर दिवाळीची कामं चालू झाली. या दरम्यान एक्सरसाइज करायला खरं सांगते अजिबात वेळ मिळाला नाही किंवा वेळ काढणं हे आपल्या हातात असतं, पण थकून जायची ना, त्यामुळे मग कंटाळा यायचा एक्सरसाइज करायला. सो त्यामुळे जे आहे फक्त प्राणायाम करायची आणि आत्तासुद्धा प्राणायामच करत आहे. आणि लवकरच जे आहे मी बॅक टू रुटीन येणार आहे, माझी जी एक्सरसाइज आहे ती चालू करणार आहे. कारण म्हणजे एक्सरसाइज नाही, त्यात ऑइली काही काही खाणं चालूच चालू ना, आता खरंच बॉडी डिटॉक्स करायची वेळ आलेली आहे आणि लवकरच ते आहे मी तुम सुरू करणार आहे आणि तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेलच. प्राणायाम करून झाले की दहा मिनटं मी मेडिटेशन करतेच करते आणि मेडिटेशन झालं की फक्त दोन ते तीन मिनिट रिलॅक्स होते आणि लगेच जे आहे आंघोळीला जाते. बरोबर सहा वाजता किंवा जास्तीत जास्त सहा वाजून दहा मिनटं होतात मला हे सर्व आटपायला. त्यानंतर आंघोळ वगैरे करून छान फ्रेश होऊन किचनमध्ये येते, लगेचच जे आहे स्वयंपाकाला सुरुवात करते. आत्तापर्यंतही कोणीही उठलेलं नसतं. आरोहीला मी साडेसहा वाजता उठवते, पण तोपर्यंत न छान ही झाडं, ही पक्षी, पक्ष्यांचा चिवचिवाटच जो आहे माझ्यासोबत असतो. आज आरोहीने रात्री सांगून ठेवलं होतं की उद्या मी भाजीपोळी नेणार नाही, मला पराठे वगैरे देशील. सो त्यासाठी ना आंघोळ केल्या केल्या मी इथे आलू उकडायला ठेवले होते. तोपर्यंत मी किचन वगैरे झाडून वगैरे घेतलं आणि पालक वगैरे जे मला चिरायचं होतं ते सर्वच जे आहे चॉ चिरून वगैरे घेतलं. आणि आरोहीला ठेचा खूप आवडतो, तर ठेचाही आता इथे माझा बनून झालेला आहे. आणि आज मी आलू आणि पालकचे मिक्स असे पराठे करणार आहे. आरोहीला आणि पिहूला दोघांनाही खूप आवडतात. आलू पालक सोबतच जिरेपूड, छान धनेपूड, तिखट मीठ टाकलं आणि सोबतच त्यामध्ये ना थोडासा जो आहे ओवा ॲड करत असते. ओव्यामुळे टेस्टही छान येते आणि ते पचायलाही हलके होतात आणि ना वेगळाच एक मस्त असा फ्लेवर ॲड होतो त्यामध्ये.
आणि ना थोडं पाणी घालून जे आहे मी हे छान सर्व एक जीव करते आणि मळून घेते. पाणी घालताना फक्त थोडं लक्ष द्यावं लागतं, कारण पालकला पाणी सुटतं हळूहळू आणि मग जे आहे आपली जी मळलेली कणिक असते ती पातळ होते, त्यामुळे पाणी जरा जपूनच वापरते. आणि हे सर्व होईस्तोवर ना साडेसहा आरामात वाजलेले असतात. मग आरोहीला उठवते, आरोहीला ब्रश वगैरे करायला सांगते. तोपर्यंत जे आहेत इथे माझे पराठे पण आता रेडी होत आहेत. आणि आज तिला बोलले की नाश्ता स्किप करते, कारण घरात चिवडा वगैरे आहेच दिवाळीचा, पण ती बोलली नाही मला नाश्त्याला पोहाच पाहिजे. सो तिला आधी पोहा बनवून दिला आणि त्यानंतर मग टिफिनसाठी पराठे वगैरे बनवलेत. आणि ते थंड होईस्तोवर इथे आरोहीला रेडी करत असते. आरोही स्वतःची स्वतःच रेडी होते, तिला इवन पाणी वगैरे पण लावून द्यायची गरज नाही, स्वतःच पाणी गरम करते, आंघोळ कपडे वगैरे सर्व करते. फक्त तिची मला घालून द्यावी लागते ती वेणी. आणि त्याच कामामध्ये ना म्हणजे माझा जास्त वेळ जातो खरं तर, कारण एक तर तिचे भयंकर कर्ली केस आहेत आणि खूप सेन्सिटिव्ह आहेत, खूप दुखतात कर्ली केस, कारण गुंततातच तेवढे, त्यामुळे अगदी हळूहळू जे आहे तिची वेणी घालून द्यावी लागते. खरंच म्हणजे कधी कधी वाटतं कटच करून टाकू की काय, कारण sakalchi dhavpal तुम्हाला माहीत आहे अगदी तारेवरची कसरत असते. आरोहीला रेडी, नंतर लगेच आरोहीच्या पप्पांचं नाश्ता पाणी करावं लागतं, पिहूची गडबड असते आणि या सर्व याच्यातनं हे एवढे कमरीपर्यंत केस ते भयंकर गुंतलेले असतात. माझ्यासाठी खरं तर एक चॅलेंजच असतं हे, कारण थोडंही न दुखवता तिला मला जे आहे वेण्या घालून द्यायच्या असतात, कारण थोडंही दुखलं की तिचा मूड खराब होतो आणि त्यानंतर तिला शाळेत जायचं असतं, त्यामुळे ती जास्तीत जास्त फ्रेश राहावी, आनंदित राहावी असं मला वाटतं. त्यामुळे कामं पटपट करते, पण तिला जो वेळ द्यायचा आहे ना तो प्रॉपर देते आणि छान तिला रेडी करते. आणि आरोही गेली की मग मी जरा निवांत जे आहे श्वास घेऊ शकते, मोकळा श्वास म्हटलं तरी चालेल, कारण तोपर्यंत ना कमालीची घाई गडबड असते आणि अगदी पायाला चाकं लावल्यासारखेच जे आहे मला इकडनं तिकडे धावपळ करावी लागत असते. पण आरोही गेली की लगेच जे आहे बाहेरचा जो एरिया आहे, पॅसेज आहे, शूज वगैरे सर्व जागेवर ठेवते आणि स्वच्छ करून घेते. आणि ते झालं की लगेच मग आरोहीच्या पप्पांची जर आठचार असली की मग त्यांची गडबड चालू होऊन जाते. त्यांना टिफिन वगैरे काही मला द्यावा लागत नाही सकाळी सकाळी, कारण आमच्याकडे टिफिनवाले काका येतात वेळेवर, पण नाश्ता वगैरे द्यावा लागतो. नाश्ता झाला की ज्यूस वगैरे देते मी त्यांना. इथे मी आवळ्याचा आणि बीटचा जो आहे ज्यूस बनवत आहे. हे बघा, आवळ्याचा ज्यूस जर आपण त पितो म्हटलं ना जरा जास्त आंबट लागतो आणि बीटचा ज्यूस जरा वेगळाच गोडसर लागतो, त्यामुळे ना मी दोन्ही असं मिक्स करून ज्यूस बनवते. आवळ्याचा आंबटपणा आणि बीटचा गोडसरपणा एकत्र येतो आणि खरंच सांगते मस्त टेस्ट लागते. आपण जे आहे इझिली कन्झ्युम करू शकतो. आणि सोबतच ना त्याला आणखी एक छान टेस्ट यावी म्हणून मी त्यात काळं मीठसुद्धा ॲड करत असते. आणि सकाळी सकाळी फार घाई गडबड असते आणि हा ज्यूस ना जर चाळणीनं गाळायला गेलो ना खूप वेळ लागतो, त्यामुळे ना मी एक स्पेशल असं कापडच केलेलं आहे कॉटनचं, त्याने ना भरक्यात अगदी मिनिटभरात पूर्ण जे ज्यूस आहे इझिली गाळल्या जातं.
कारण तुम्हाला माहीत आहे सकाळी खूपच जास्त घाई गडबड असते आणि अशा वेळेस मग असे छोटे मोठे जुगाड करावे लागतात. चाळणीने गाळत बसलं की वेळ लागतो आणि ही सकाळची वेळ अशी असते का कमी वेळेत आपल्याला जास्तीत जास्त कामं करायची असतात. आवळ्या बीटचा ज्यूस बनवून झाल्यानंतर इथे बघा आरोहीच्या पप्पांनी सीताफळाचे प्लांट असतो ना त्याची काही पानं आणली होती आणि हे पानं ना हेल्थसाठी खूप बेनिफिशियल असतात आणि शुगर जर कोणाला असेल ना तर त्यामध्ये तर हे लीव्ज खूप जास्त हेल्पफुल ठरतात. त्यामुळे असे म्हणजे आठवड्यातून सात आठ पानाचा ज्यूस बनवून जे आहे मी आरोहीच्या पप्पांना देत असते. आणि ना एक काम करता करता बघा माझी इतर कामंही चालू असतात. म्हणजे गॅसच्या ओट्यावर होणारा पसारा मी तेव्हाच्या तेव्हाच आवरण्याचा प्रयत्न करते, कारण ना म्हणजे जे एक दोन मिनिट आपल्याकडे असतात ना त्याचाही असा उपयोग केला तरच जे आहे आपले कामं वेळेवर होऊ शकतात. कारण कामच इतकी सारी असतात सकाळी सकाळी आणि वेळ फार कमी असतो. अशा वेळेस ना त्या वेळेचं व्यवस्थित नियोजन हे आपल्याला करावंच लागतो. अगदी एक मिनटं जरी आपल्याकडे असेल ना तितक्या वेळातही आपण एखादं काम नक्कीच करू शकतो. आणि माझा तसाच प्रयत्न असतो. जर मी काउंटर टॉपवर एखादं काम करत असेल आणि माझ्याकडे एक दोन मिनिट जरी असेल ना तर मी काउंटर टॉपवरची जी भांड्यांची गर्दी असते किंवा पसारा असतो तो तेव्हाच्या तेव्हाच आवरते. एखादं भांडं ठेवून द्यायचं असेल तर तेव्हाच्या तेव्हाच ते पुसून वगैरे ठेवते. त्यामुळे ना माझा भरपूर जो वेळ आहे तो कामी लागतो आणि इतर कामांना मग मला वेळ मिळतो. आरोहीच्या पप्पांचं आटोपलं की बरोबर आठला पाच कमी असताना ते ऑफिसला जातात आणि दररोजचं जसं माझं रुटीन असतं ना तसं त्यांचंही रुटीन असतात. एखादी तरी वस्तू विसरतातच विसरतात, कधी चावी, कधी मोबाईल तर हेल्मेट. आणि आरोहीचे पप्पा गेले की लगेच किचनमध्ये येते, पण किचनमध्ये येता येता लिव्हिंग रूममध्ये जितक्या काही प्लेट्स, ग्लासेस वगैरे असतील ते सर्व आवरून येते. आणि किचनमध्ये आलं की लगेच जे आहे सर्व आवरावर करते आधी. आणि त्यानंतर बघा इथे दोन्ही साईडला मी दूध पण ठेवलेलं आहे. एका साईडला जे आज दूध आलेलं आहे ते तापायला ठेवलं आणि दुसऱ्या साईडला पिहूसाठी जे दूध आहे ते ठेवते. पिहूला मी खारीक टाकून दूध देत असते, त्यामुळे ना इम्युनिटी वाढते. आणि दूध गरम होईस्तोवर इकडे माझा काउंटर टॉपही सर्व क्लीन झालेला असतो. त्यानंतर आता इथे चालू आहे माझी आणि पिहूच्या नाश्त्याची प्रिपरेशन. आज आरोहीला आलूचे पराठे दिले, सो तेच मी सुद्धा नाश्त्यात घेणार आहे. सो चला, ही आहे माझ्या नाश्त्याची प्लेट. छान ज्यूस, आरोहीच्या पप्पांसाठी मटकीची उसळ केली होती, सो ती पराठा आणि एखादं फळ कन्झ्युम करायचा जे आहे मी प्रयत्न करत असते. आमचा दोघांचा नाश्ता झाला की लगेच मग पिहूची आंघोळ, त्याला रेडी करणं हे चालू असतं. पिहू पण ना आता जरा हुशार होतो आहे, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी त्याचा तो आता करायला लागलेला आहे. मी त्याला आंघोळ करून दिली, त्यानंतर कपडे वगैरे सर्व त्याने स्वतःच वेअर केले. त्यानंतर ऑइल वगैरे लावून फक्त त्याचे केस वगैरे विंचरून दिलेत आणि आणि त्याचे शूजसुद्धा आता त्याचे तोच घालायला लागलेला आहे. म्हणजे बरीचसं जे आहे माझी कामं आता कमी झालेली आहे.
आणि सहा ते नऊ खरं सांगते इतका बिझी वेळ जातो ना, इतकी भरभर भरभर कामं होतात या वेळेमध्ये का विचारूच नका. एकदा का पिहूला शाळेतनं सोडून आले की मात्र मी जरा निवांत असते. कामं तर भरपूर असतात पण ती आता म्हणजे निवांतपणे केली तरी चालत असतात, त्यामुळे माइंड ना थोडा फ्रेश झालेला असतो. आणि बघा रस्त्याने येता येता छान अशी फुलं होती, अगदी छोटी छोटीच आहेत पण खूप सुंदर सुंदर फुलं होती. तर ती काही मी घेऊन आली आणि इथे मी माझा मस्त असा एक छोटूसा जो आहे मिनी फ्लॉवर पॉट म्हणू शकता तो तयार करत आहे. एक ॲक्रेलिक कलरची बॉटल आहे माझ्याकडे, ती घेतली आणि त्यामध्ये जे आहे हे सर्व फ्लॉवर्स मी टाकलेत. आणि बघा काय सुंदर असा माझा मिनी फ्लॉवर पॉट इथे तयार झालेला आहे. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टींना खरंच मला खूप आनंद देत असतात आणि माझा माइंड फ्रेश करत असतात. माझ्यात एक नवीन उत्साह किंवा पॉझिटिव्हिटी म्हणा ह्या गोष्टी घेऊन येतात. तर छान मिनी फ्लॉवर पॉट तयार केला आणि छान फ्रेश झाले आणि लगेचच जे आहे कामाला लागले. सर्वात आधी तर मी दळण केलं, कारण दळण संपत आलेलं होतं. त्यानंतर सर्व व्यवस्थित कानाकोपरा घरातला स्वच्छ केला. त्यानंतर संपूर्ण घरातल्या टाईल्स व्यवस्थित पुसून घेतल्या आणि लगेचच जी आहे पूजा केली. पूजा झाली की लगेचच तुळशीला पाणी वगैरे घालते. आणि बघा आता सहा दिवस बाहेर होती ना, माझी अर्धी जास्त तुळस जी आहे वाळून गेली अगदी. त्यामुळे ज्या काही मंजुरा वगैरे आलेल्या होत्या किंवा ज्या अगदीच काळ्या झाल्या होत्या तर त्या सर्व इथे मी तोडून घेतल्या. आणि आता एक दोन दिवसात तुलसी विवाह आहे, तुळशीचा विवाह केला की त्यानंतर ना ही पूर्ण जे तुळस आहे ना याची मी व्यवस्थित कटिंग करणार आहे, म्हणजे त्याला नवीन पालवी फुटेल आणि पुन्हा पहिल्यासारखी जी आहे माझी तुळस बहरेल. खरंच अशी तुळस ना बघवतच नाही. संपूर्ण क्लिनिंग झाली, पूजा झाली की त्यानंतर बसते मी स्वयंपाकाला. आणि आता ना जवळपास वाजलेले असतात साडेनऊ, कारण मला टिफिन द्यायचा असतो, त्यामुळे मी लवकर स्वयंपाक करायचा इथे प्रयत्न करत असते, कारण स्वयंपाक झाल्यावर व्यवस्थित थंड झाल्यावरच तो मी टिफिनमध्ये भरत असते. सो इथे आज मी बनवत आहे आलूची भाजी आणि पोळी. पराठ्यांसाठी आलू उकडले होते, त्यातलेच आलू मी इथे भाजीसाठी ठेवलेले आहेत. अगदीच जी आपली नॉर्मल भाजी असते ना आलूची, तशीच मी इथे बनवत आहे. फक्त त्यामध्ये मस्त एक फ्लेवर ॲड व्हावा म्हणून कस्तुरी मेथी जी आहे मी यामध्ये ॲड करते. आता भाजीची प्रिपरेशन चालूच आहे. तेव्हा जो एक दोन मिनिटाचा वेळ माझ्याकडे असतो ना तेव्हा मग मी असे कणकेचे गोळे वगैरे बनवून ठेवते. म्हणजे काय, पोळ्या करताना तितकाच माझा वेळ वाचतो आणि हा जो वेळ असतो माझ्याकडे तोही इथे कामा कामी येतो. आणि असाच हा प्रत्येक कामाच्या मध्ये मध्ये आपल्याला एक दोन मिनिटाचा जो वेळ मिळत असतो ना त्याचं व्यवस्थित मॅनेजमेंट केलं आणि त्या वेळेत आपण छोटी मोठी का होईना कामं केली ना तर आपला जो इतर वेळ असतो त्या कामांसाठी आपल्याला स्पेशल द्यावा लागतो, तो इथे आपला वाचत असतो. आणि बघा धावपळ तर होतेच होते. आता प्रत्येकाचं सेम रुटीन आहे, माझं असू द्यात किंवा तुमचं असू द्यात.
पण हा जो छोटा मोठा जो वेळ आपल्याला मिळत असतो त्यावेळेचं व्यवस्थित मॅनेजमेंट केलं ना तर आपला जो आहे भरपूर वेळ वाचतो किंवा बरीचशी जी मेहनत आहे तीही वाचत असते. आणि काउंटर टॉपही आपला ना मोकळा असला की आपल्याला कामही पटपटपट सुचतात, नाहीतर चिडचिडही होते आणि म्हणजे कामं वस्तू आपल्याला वेळेवर मिळत नाहीत, त्यामुळे त्यात वस्तू शोधण्यात वगैरे वगैरे आपला भरपूर जो आहे वेळ जात असतो. सो अशा छोट्या मोठ्या वेळेचं व्यवस्थित मॅनेजमेंट करून आपण जर आपला सकाळचं रुटीन व्यवस्थित सेट केला ना, खरं सांगते चिडचिडही होत नाही, घाई गडबडही होत नाही, अतिशय शांततेत व्यवस्थित जे आहेत आपली जे आहेत कामं होतात. इथे बघा अर्ध्या तासात जवळपास माझा जो आहे सर्व स्वयंपाक आटोपलेला असतो. आणि जे काही इतर वस्तू असतात जसं मसाल्याचा बॉक्स वगैरे ते सर्वही मी तेव्हाच जे आहे पुसून वगैरे ठेवते, त्यामुळे ना माझी बरीचशी कामं कमी होतात. आणि स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच जे आहे स्वयंपाकाचे भांडे आणि नाश्त्याचे भांडे मी एकसोबतच सर्व घासून घेते. आणि त्यासोबतच बघा आता माझं दळण वगैरे करून झालेलं आहे, तर गव्हाची टाकी असू द्यात किंवा पिठाचा डब्बा असू द्यात रिकामा झालेला, तोही भांडे घासता घासता जे आहे घासून घेत असते. आणि अशा प्रकारे जवळपास अकरा वाजेस्तोवर माझे सर्व जे कामं आहेत ते आटोपलेले असतात. सो चला तर आता व्हिडिओ इथेच संपवते, पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.